झाला का आराम?
हा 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 झालं, म्हणजे आरामच करतोय.
आराम झाला? झोप झाली, आराम झाला, हं? सकाळी नाश्ता झाला आहे का नाही?
हा हा काय मस्त पोहे बनवले होते. वा वा वा.
सगळं आयतं भेटतं ना तर मस्तच वाटन, बरोबर आहे ना?
शेंगदाणे जास्त टाकले होते बरं का.
शेंगदाणे जास्ती टाकले होते, तुम्हाला आवडतं ना म्हणून तुमच्यासाठी.
हा हा. आणि कोथिंबीर गावठी होती का?
मग आपल्या मळ्यातलीच होती ना. मग
मला आहे ना पोह्यांमध्ये कोथिंबीर शेंगदाणे जास्त असले ना मग पोहे खायला मजा येते.
फुकटचं कोणाला आवडत नाही हो, बरोबर आहे ना? कामधंदा नाही, काय नाही, काही काम करायचं नाही, बसून आयतं खायचं, मग कोणाला आवडणार नाही. तुमच्यासारखा माणूस माझ्या नशिबात पडला आणि माझं नशीब फुटलं.
आणि माझं नशीब खुललं त्याचं काय?
हा तुमचं खुललं, काहीतरी पुण्य केलं असेल, मी पाप केलं असेल म्हणून मला तुम्ही भेटलात. गेल्या 25 वर्ष झाले मी नोकरी करते, बाबा बसून खातोय मस्त घरामध्ये.
अगं तुला नोकरी लागली, मला लागली नाही, माझा दोष आहे काय?
माझा दोष आहे का म्हणजे? अहो मर्दासारखे मर्द तुम्ही, तुम्हाला काम नाही भेटती? हा
अगं तुला नोकरी लागल्यामुळे मला काम करायची इच्छाच राहिली नाही.
कशी होईल? आयतं खायची सवय जी लागलेली आहे, झोपून आरामात भेटतं सगळं घरामध्ये, आहे का नाही? बायको कमवतीये, आणतीये, कामाला पण जाती, घरातलं पण करती, तुम्हाला भेटतंय आयतं, म्हणून तुम्ही आराम करता एकदम. सुधरा जरा, सुधरा, ह्या वयात तरी सुधरा आता.
काय करू आता सांग?
अहो कुठं हातपाय चालवा जरा, नाही तर आळशी होऊन होऊन ना असेच पडून राहणे एकदम घरातच, कामाना काजाचे.
तुझं म्हणणं काय, काय करू सांग?
अहो काहीतरी काम धंदा करा म्हणते, काय करू काय करू,
अगं काम शोधायला मी भरपूर ठिकाणी गेलो पण कामच भेटून नाही राहिलं.
कसं भेटन तुम्हाला? तुम्ही जर आरामाची कामं शोधता, तिथं जाऊन खुर्च्यावर झोपा काढता, कसे कामं भेटतील हो? काही ठरवलंय का नाही आता?
कसलं?
आता कसलं?
हा जेवायचा टायमिंग बदलला मी थोडा फक्त.
जेवायचेच विचार करा नुसते, नुसतं पोट भरायचा विचार करा. पुढच्या महिन्यात माझ्या बहिणीचं लग्न आहे, मला 25,000 लागतंय, ते तिकडं तुम्ही काशी करा, मला पाहिजे म्हणजे पाहिजे,
अरे पण तुझ्या बहिणीचं लग्न आणि तिला कशाला 25,000 पाहिजे?
मला पाहिजे नाही खर्चायसाठी.
अरे बापरे,
हो, आणि ते तुमच्याकडून पाहिजे, मी माझ्या कमाईतून नाही देणार. मी माझ्या कमाईत घर चालू, तुम्हाला सांभाळू का लग्नाला जाऊ?
फक्त मला सांभाळ, बाकीकडे कशाला जाते?
तुम्हाला सांभाळू सांभाळू वैताग आणला मला आता, असं वाटतं सोडून द्यावं तुम्हाला, नसलेले पत्करले, बसून खाऊ घालते नुसती.
ए बाई, 25,000 देतो, पण शांत राह. पण एक काम करावं लागेल तुला.
काय करू?
मला काहीतरी काम शोध.
शोधते ना, तेवढाच उपकार करते आता तुमच्यावरती. मी काम शोधते. माझं काम सोडून मी तुम्हाला काम शोधायला जाते, बरोबर ना?
अगं पण मी गेलो तर मला लोक उभं नाही करत, ते म्हणतात तुमचं वय झालंय.
त्या दिवशी गेले होते काकड भाऊजीकडे, काय झालं?
ते बोलले तुमच्याने काम होणार नाही.
हा, पाहिलं असेल तुमचं रूप त्यांनी. आरामात बसून खायची सवय आहे तुम्हाला आणि तुमचे सगळं रेकॉर्ड माहिती आहे त्यांना ना, म्हणून
त्यांनी गेटवरूनच बा आकलून दिलं मला.
देतीलच तुम्हाला हाकलून, त्याच लायकीचे आहे तुम्ही. बरं काय करू मी आता, जाऊ का कामाला?
हा.
मी फक्त स्वयंपाक करून ठेवलाय, भांडे तसेच पडलेले, कपडे मागच्या दाराला, अंगण वगैरे झाडून घ्या मागचं.
हा, चालतंय चालतंय.
तेवढं तरी हालचाल करा, ती डेअरी जरा मध्ये जाईल.
हा नाही, हा नाही करायचीच आहे आता, मी ठरवले.
मेंटेन करा स्वतःला जरा.
हो हो.
जमाना पा कुठं चाललाय.
अगं तुझ्यासाठी मेंटेन ठेवेलच मी.
मी पा एवढं काम करून कष्ट करून किती स्लिम आहे, नाही तर तुम्ही
हा हा. नाही नाही, मी आता व्यायाम चालू करणार आहे.
कधी
आता उद्यापासूनच.
हो ना.
हो. तू काय कर, येताना बदाम काजू.
देशी तूप आणते, बदाम आणते, काजू आणते, तुम्हाला खाऊ खाऊ असं माजून ठेवते, आहे का नाही?
तू बोलली ना तब्येत बनवा,
तब्येत बनवा नाही म्हणले, बारीक करा म्हटले.
मग बारीक करायला काय काय काहीतरी लागेल ना.
काही गरज नाही, हालचाल करा, घरातली कामं करा. रोज रोज उठून किटकिट करून आहे ना माझं डोकं झालंय खराब आता.
बाहेर, हा बाहेरचे बी कर.
रोज तुमच्याशी डोकं लावून मी ना वैतागून गेले आता.
कुठं काम शोधावं काही कळत नाही बा.
तुम्ही आहे ना, तुम्हाला एक आरामाचं काम सांगू का?
हा हा,
तुम्ही वॉचमॅनची नोकरी करा.
मिळेल का?
हा, कारण ते असंच असतं, खुर्चीवर बसून निसतं आणि झोपाय काढू शकता तुम्ही.
हा.
आणि एखादा कुत्रा आला तर तुमचं तोंडही चाटून गेलं, तुम्हाला कळायचं नाही.
अरे बापरे,
एवढ्या खराटे घेता. येऊ का मी?
जिथं कुत्रं नसेल ना अशा ठिकाणी मला वॉचमनचं काम पाय, नाही तर तोंड चाटलं कसं वाटेल.
मग पगार कसले देतील ते? नुसतं झोपायचं. येऊ का मी?
म्हणजे कुत्रं चाटून जाईल त्याचे पैसे देतील का मला?
अहो ते कुत्रे सांभाळायला तुम्हाला ठेवतील ते.
असं
ठेवू का कामाला?
काय? हे बघ बॉय, तुला आता 25,000 द्यायचे तर मग काम पाहावंच लागेल ना. हा हा.
लवकर पहा बरं का. हा, मला काही सांगू नका, मला पुढच्या महिन्यात पाहिजे म्हणजे पाहिजे पैसे,
नाही अगं नाही नाही, तेच वॉचमनचं पाहून आण मला.
नाही तर तुमचा माझा डायरेक्ट फैसला मी करून कोर्टामध्ये.
अरे बाप, म्हणजे तू
हा, मला फारकतच घेऊन टाकीन मी.
फारकत देऊन घेशील?
हो, लय 25 वर्ष झाले मी सहन केला, आता नको मला.
मग तू ती वॉचमनची नोकरी शोधून आण ना, मग करतो ना मी.
मी मी विचारते, आमचे मालक म्हटले होते त्यांचं एक नवीन प्लॅन चालू आहे, तिथं वॉचमॅन पाहिजे ना, मी त्यांना विचारून पाहते.
हा
हं?
चालेल चालेल, तू नोकरी शोधून आण, मी 100% करेल. हा
तेवढी करायची हिंमत ठेवा. 2 दिवस जायचं आणि तिसऱ्या दिवशी येऊन घरी थांबायचं.
असंही बोलते मग तू.
मग तुम्हीच करता ना तसं, मागे लावलं नव्हतं का आम्हाला तुम्हाला?
अगं ते खूप कष्टाचं काम होतं ते.
मग करा ना, थोडे कष्ट करा ना.
नाही ना, एवढे वर्ष मी आराम केलाय, तुझा पगार खाल्लेला आहे, आता खरंच.
कवर बायकोचा पगारावर जगालो, थोडी लाज धरा. लोक काय नावं ठेवतात ते, मला पण लाज वाटती. लोक मला म्हणतात तुझा नवरा बसून खातो आणि तू कामाला जाती.
कोणते लोक बोलतात तुला?
कोणते बोलता आता तुझे पण दाखवू का नावं? नावं सांगत बसू सगळ्यांचे.
नाही नाही, बुटाने झोडेल एकेकाला.
हा, हेच काम करा, लोकांच्या तोंडावर झाकण आहे. चला येते मी.
हा तू आण शोधून, हा करेल मी, काय टेन्शन घेऊ नको.
हं? हो, करा करा.
बापरे, बायकोनी 25,000 रुपये मागितले, आता कुठून आणायचे? जर वॉचमनची नोकरी केली तरच पैसे येतील, नाही तर फारकत होणार. त्याला घरातलं आवरून घेतो, नाही तर आल्यावर किटकिट करेल. पहिले खाऊन घेतो, मग आवरून घेतो, मग झोप काढतो. असं काहीतरी डोकं लावतो.